नमस्कार, Kshudha Recipesमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर मग मंडळी, आज आपण बनवणार आहोत पाट्यावर वाटून केलेल्या मसाल्यातलं mutton सुक्का आणि मस्तपैकी तर्रीदार तांबडा रस्सा. चला तर मग सुरुवात करूया. तर त्यासाठी सर्वप्रथम इथे मी गॅसवर एक मोठ्या आकाराची तवली घेऊन छान त्याच्यामध्ये तेल तापवून घेतले व 1 चमचा जिरे तळसवून घेतले. त्यानंतर त्यामध्ये 2 तमालपत्राचे तुकडे आणि एक मोठा बारीक चिरलेला कांदा टाकून छानपैकी परतवून घ्यायचा. आता कांदा छान नरम झाल्यानंतर त्यामध्ये एक छोटा चमचा भरून हळद टाकून घ्यायची आणि परतवून घ्यायचे. त्यानंतर इथे मी अर्धा किलो mutton 2 वेळा स्वच्छ धुवून घेतलेले आहे, तर ते आता या हंडीमध्ये टाकून छानपैकी परतवून घ्यायचे आहे. आता mutton छानपैकी परतवून झाल्या की मग त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून परत एकदा परतवून घ्यायचे आहे. आता त्यावर झाकण ठेवून 5 मिनिटे वाफ देऊन घ्यायची. फ्लेम गॅसची मीडियम ठेवायची. आता 5 मिनिटांनंतर झाकण काढून हे mutton पुन्हा एकदा छानपैकी परतवून घ्यायचे आणि त्यानंतर इथे मी एका बाजूला पातेल्यात पाणी गरम करायला ठेवले होते, तर ते पाणी यामध्ये टाकून घ्यायचे आहे. आता पाणी किती टाकायचे, तर तुमच्या घरात जर तुम्हाला कोणाला आळणी पाणी प्यायचं असेल, ते वेगळं काढायचं असेल आणि भाजीला तुमचा रस्सा किती ठेवायचा आहे त्यानुसार तुम्ही अंदाजाने पाणी टाका. आता पुन्हा एकदा ढवळून घ्यायचं आणि त्याच्यावर झाकण लावून घ्यायचं. गॅसची आच मंदच ठेवायची, पण झाकण पूर्ण न लावता अर्धवट ठेवायचं, नाहीतर पाणी सगळं वर ओतू जाईल. तर मंडळी, आता आपलं mutton शिजतंय तोपर्यंत आपण पाट्यावर मसाल्याचे वाटण तयार करूया. तर इथे मी सर्व मसाले आधीच भाजून घेतले, नाहीतर मग व्हिडिओ आपला खूप मोठा झाला असता. तर मी कोणते कोणते मसाले भाजून घेतले ते डायरेक्ट आता पाट्यावर दाखवणार आहे. तर सुरुवातीला पाटा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्यावर 2 चमचे धणे मी मस्तपैकी कोरडे भाजून घेतलेले आहेत. 2 चमचे बडीशेप तेही भाजून घेतले आहेत. 2 चमचे पांढरी तीळ तेही भाजून घेतलेले आहेत. 1 चमचा जिरे, अर्धा चमचा शहा जिरे, हे दोन्ही जिरे कच्चे घेतलेले आहेत. आता खडे मसाल्यांमध्ये मी काय काय घेतले बघा. दगड फुलांमधली 2 छोटे फुलं, 1 ते 1.5 इंच दालचिनीचा तुकडा, एक छोटा चक्रीफूलचा तुकडा, 3 हिरवी वेलची, एक मोठी मसाला वेलची आणि 4 ते 5 लवंगा, 8 ते 10 काळे मिरे. हे सर्व खडे मसाले मी थोडे तेलावर खरपूस असे भाजून घेतलेले आहेत. एक तमालपत्र ते पण भाजून घेतले, त्याचे तुकडे करून घ्यायचे. आता ही सर्व जिन्नस पाणी न टाकता आपल्याला कोरडेच वाटून घ्यायचे आहेत. आता हे सर्व जिन्नस आपण छानपैकी वाटून घेतले आहे. त्यानंतर इथे मी 4 ते 5 बेडगी मिरची थोड्या तेलावर भाजून घेतली आहे, ती पण आता टाकून घ्यायची. आता ह्या मिरच्या पण छानपैकी वाटून घ्यायच्या. तर आता मिरच्या वाटून झाल्यानंतर पुन्हा हे सारण सगळं आपल्याकडे ओढून घ्यायचं आणि त्यामध्ये आता पाणी टाकून आपल्याला हे वाटण छान बारीक करून घ्यायचे. आता पुन्हा सर्व मिश्रण आपल्याला ओढून घ्यायचं इकडे आणि पुन्हा पाणी टाकून छान एकजीव करून वाटून घ्यायचे आहे. आता हा मसाल्याचा गोळा छानपैकी वाटून झालेला आहे, तो आता आपण ताटामध्ये काढून घ्यायचा. त्यानंतर आता इथे अर्धी वाटी ओल्या खोबऱ्याचे तुकडे घ्यायचे. आता ही खोबऱ्याचे तुकडे चांगले टेचून घ्यायचे आणि पाणी टाकून ते पण वाटून घ्यायचे. त्यानंतर इथे मी पाव वाटी सुके खोबऱ्याची गॅसवर छानपैकी भाजून घेतलेले आहे, ती पण आता वरवंट्याने टेचून आणि पाणी टाकून वाटून घ्यायचे आहे. आता इथे 1 ते 1.5 इंच आले व लसणाच्या पाकळ्या जवळजवळ एक कुडी लसूण घेतलेला आहे, तो पण छान वरवंट्याने टेचून आणि वाटून घ्यायचा आहे. त्यानंतर आता इथे 4 कांदे त्याला मधोमध चीर देऊन ते पण जाळावर छान भाजून घेतलेले आहेत आणि वरची जास्त काळी झालेली टरफले काढून घेतली आहे. आता ते पण इथे छानपैकी वाटून घ्यायचे आहे. तर आता हे सर्व पदार्थ वाटून झाले ना, तर हे सगळं आपल्याकडे पुन्हा ओढून घ्यायचं आणि सगळं एकजीव करून पुन्हा एकदा वरवंट्याने वाटून घ्यायचे आहे.
मसाला व्यवस्थित वाटून झाल्यावर इथे छानपैकी कोथिंबीर घ्यायची आणि ती पण छान वाटून घ्यायची. आता कोथिंबीर वाटून झाल्यावर हे सर्व मिश्रण आपण हातानेच एकजीव करायचा आहे आणि याचा गोळा ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर इथे पाटा वरवंटा दोन्ही धुवायचं, पण ते पाणी वेस्ट न जाऊ देता ताटामध्ये काढून घ्यायचे आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी हे दोन्ही प्रकारचे मसाल्याचे गोळे तयार करून घेतले आहे आणि पाटा धुतलेल्याचं पाणीही काढून घेतलेलं आहे. बघा किती छान मसाला झालेला आहे आपला वाटून. आणि विशेष म्हणजे अख्ख्या घरभर ह्या पदार्थाचा म्हणजे ह्या मसाल्यांचा सुगंध दरवळत आहे. तर आता तोपर्यंत आपण जे mutton शिजवायला टाकलेले होते ते आता इथे शिजलेच असेल, नक्कीच शिजले असेल, तरी आपण चेक करून घेऊया. तर इथे mutton व्यवस्थित शिजलेले आहे. तर आता इथे आपण सगळ्यात आधी sukka mutton बनवून घेऊयात. त्यासाठी इथे मी पॅनमध्ये 4 ते 5 पळी तेल तापून घेतले आहे. या तापलेल्या तेलात आपण 2 मोठे कांदे उभे चिरून परतवून घेणार आहोत. आता कांदा छान नरम झाला की यामध्ये mutton मसाला 1 चमचा भरून टाकून घेतलेला आहे आणि परतून घेतलेला आहे.
त्यानंतर याच्यामध्ये लाल वाटणातल्या मसाल्याचा 1 चमचा गोळा घेतलेला आहे आणि काळ्या वाटणातला मसाला 2 चमचे घेतलेला आहे. आता हे वाटण छानपैकी परतून घ्यायचे आहे आणि त्याला तेल सुटेपर्यंत परतवत राहायचे आहे.
त्यावर थोडीशी कोथिंबीर टाकून छान मिक्स करून घ्यायची. आता यामध्ये मटणाचे सर्व पीस टाकून घ्यायचे आहे. फक्त चरबी जी आहे ती आपण रश्श्यात टाकणार आहोत, त्यामुळे चरबी वेगळी काढून ठेवायची आहे. आता यामध्ये जवळजवळ 1 ते 2 पळ्या आपण सूप टाकून घेणार आहोत आणि मिक्स करून त्यानंतर इथे चवीनुसार मीठ टाकून पुन्हा एकदा परतून घ्यायचे आहे. आता व्यवस्थितपणे मिक्स झाल्यानंतर याच्यावर झाकण ठेवायचे आणि गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची. 5 ते 7 मिनिटे याला एक वाफ येऊ द्यायची. आता आपल्या इकडे mutton सुक्क तयार होत आहे, तोपर्यंत इकडे आपण आपल्या मटणाचा तांबडा रस्सा बनवून घेऊयात. त्यासाठी इथे मी पुन्हा पुन्हा तीच तवली मी गॅसवर ठेवून त्याच्यामध्ये 3 पळी तेल तापवून घेतले आहे. आता तेलामध्ये मी घरगुती कांदा लसूण मसाला 1 मोठा चमचा व दोन्ही प्रकारचे वाटलेले वाटण सर्व टाकून छानपैकी मिक्स करून परतून घेतले आहे. आता मसाल्याला तेल सुटू द्यायचे. तेल सुटल्यानंतर इथे जेवढं अळणी पाणी आहे तेवढं सर्व टाकून घ्यायचे आणि जी चरबी आपण काढून ठेवली होती ती पण टाकून घ्यायची आहे.
त्यानंतर इथे मी एक ग्लास पाणी गरम करून घेतले आहे आणि ते पण याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर रस्सा तुम्हाला कितपत घट्ट पातळ आवडतो त्यानुसार यामध्ये पाणी कमी जास्त करायचे आहे. पुन्हा एकदा छानपैकी ढवळून घ्यायचे आहे. आता त्यात चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आहे. आठवणीत राहू द्या की आपण सूपमध्ये सुद्धा मीठ टाकलेले आहे. आता पुन्हा एकदा ढवळून आणि याला छानपैकी उकळी येऊ द्या. तोपर्यंत बघा आपला इकडे mutton सुक्का पण रेडी झालेला आहे. बघूया आपण झाकण उघडून. हा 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 हा, काय छान झालेला आहे. हा, बघता क्षणी तोंडाला पाणी सुटतंय ना. त्यावर आता बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. आता बघा इकडे आपल्याला mutton रश्श्यालाही दणदणीत उकळी आलेली आहे आणि तर्री पण बघा किती छान आलेली आहे. रस्सा पण आपला एकदम सुपर झालेला आहे.
आता त्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि गॅस बंद करायचा आहे. तर मग मंडळी, कसा वाटला तुम्हाला आजचा आपला हा बेत? एकदा तुम्ही पण हा असा खड्या मसाल्यातला पाट्यावर वंट्यावर वाटलेला मसाल्यामध्ये हे असं मटणाचे चिकनचे प्रकार बनवून बघा, तुम्हाला 100% आवडेल एवढी माझी खात्री आहे. तर मंडळी, अशाच प्रकारच्या नवनवीन पदार्थ बघण्यासाठी आपल्या Kshudha Recipesला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आवडल्यास कमेंट जरूर जरूर करा. धन्यवाद.